हॅलो मित्रांनो, तुम्ही तुमचा लाडका पाम्या, लाडका नसलं तरी आता सगळ्यांचा लाडका होणार आहे. तर मी निघालो आहे व्हिडिओ शूट करायला, गाडी घेऊन आपले निघालो. आता मी बाबाला घेतलं आहे व्हिडिओ शूट करायला. बाबा मस्त स्टाईलमध्ये चालत चालत घराखाली आम्ही आलो. घराखाली आल्याच्यानंतर आम्ही आमची गाडी घेतली आणि निघालो आम्ही व्हिडिओ शूट करायला. तर म्हणलं जाता तर बारक्याला घेऊन जावं, पण आमच्या गाडीत पेट्रोल नव्हतं, म्हणून आम्ही निघालो पेट्रोल टाकायला. म्हणलं नवीन ब्लॉग आहे तर माझा जरा चेहरा दाखवावा. चला तर आता पेट्रोल टाकू. पेट्रोल टाकायला आम्ही निघालो. पेट्रोल पंपावर पोचता पोचता आमचा हळू गाडी गाडी घेत ड्रायव्हर आमचा चालला होता. तसंच आम्ही निघालो डायरेक्ट पेट्रोल टाकायला. इथं पेट्रोल पंपाच्या वर आल्याच्या नंतर न पेट्रोल पंपावर गर्दी होती. आमचा दीपक भाऊने पण हाय केला ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खरंच तुम्ही जर मला सपोर्ट केलं तर मी असेच व्हिडिओ काढत जाईल. तर आम्ही आमच्या दीपकने गाडीचं फ्यूल काढलं आहे. आता गाडीमध्ये पेट्रोल टाकून आमच्या दीपक भाऊने लावलं एका कार्यकर्त्याला फोन. बाबा व्हिडिओ काढायला खूप उत्सुक होता, म्हणून त्यांनी त्याच्या मित्राला फोन लावून अजून एक फोन मागून घेतला. तर मी पण माझा चेहरा परत एकदा दाखवतो. तर आमचा दीपक भाऊ आलाय दुसरा फोन घेऊन. आता आम्ही डायरेक्ट बारकेला घ्यायला जाणार. आम्ही येवलेवाडीत घेतलं, पण बारकेला घेतलेला व्हिडिओ टाकला नाही. तर आम्ही डायरेक्ट बारकेला घेऊन निघालो चतुर्मुखला. तर बघा, ही आमची येवलेवाडीचा घाट. तर हा घाटामधून जाता जाता आम्ही बघत बघत चाललो होतो. तसंच बारके पण एक्सायटेड झाली होती, बाबा पण एक्सायटेड झाला होता. तर आम्ही निघालो. मस्त आम्ही चाललो होतो, तर आमच्यासमोर दिसली एक व्हाईट कलरची फॉर्च्युनर. ती फॉर्च्युनर बघा कशी कट मारून निघून गेली, पण आपला बादशाह मागं राहिला आहे. अजून एक फॉर्च्युनर गेली. बघा सनसेट पण कसं आहे. तर निघाला घाटातला पहिला टर्निंग. तो घाटातला पहिला टर्निंग चढता चढता रोड एका साईडने खराब झाला होता. वरच्या साईडून एकदम परफेक्टमध्ये काम झालं होतं. तर आपला घाटातला बघा रस्ता एकदम वरती चढल्यानंतर पहिल्यासारखा बरा झाला आहे. अजून थोडंसं काम चालू होतं. हे बघा, आमची बारकी परत म्हणत होती कॅमेरा दाखव, म्हणून मी कॅमेरा परत आमच्या बारकीकडं आणि आमच्याकडं दाखवला. बाबाने पण चेहरा आपला हसमुख केला. घाट चढूसपर्यंत काय माझी बारकी माझ्यासोबत आणि बाबासोबत काय बोलली नाही. तर मी तिला असंच गाडीवर जाता जाता बोलेल म्हणून मी तिच्या पायाला डोचत होतो, पण ती काही शेवटपर्यंत बोलली नाही.
घाटावर पोचलो आणि मित्रांनो, बघा काम कसं चालू आहे रोडचं. मस्त डांबर बिंबरचा रोड चालू आहे. एका साईडवर रोड एकदम काळा आणि एका साईडून एकदम वाईट दिसत होता. तर आमच्या बारकीला त्याचा वास आला म्हणून आमच्या बारकीने कसं बसं हसत तो रोड क्रॉस केला. मी पण तिला बोलता बोलता काय बोलता बोलता काय बोलत होतो. मग आम्ही डायरेक्ट चतुर्मुखच्या कमानीमध्ये शिरलो. तिथं रोड जरा फार खराब असल्यामुळं आम्ही तिथं व्हिडिओ पळवला आहे. तुम्ही हा रोड बघून बघून कंटाळला असाल, पण माझा ब्लॉग असल्यामुळे मी फर्स्ट टाईम ब्लॉग काढतो म्हणून मी चाललो आहे इकडं. जाता जाता आमच्या बारकीला फोन आल्यामुळं आमची बारकी फोनवर गुलू गुलू काय बोलत होती काय माहिती. आपण पण व्हिडिओसाठी खूप एक्साइटेड होतो, म्हणजे तिघं पण. आमची बारकी फोन बोलता बोलता मी तिच्याकडं मस्तपैकी इशारा केला. जाता जाता आम्हाला एक ट्रॅक्टरवरती भुशीची गाडी दिसली. आम्ही जर त्याच्यामध्ये आलो असतो तर आमचा पण भुसा झाला असता, म्हणजे तिघांचा. बाबाला काय दिसलं म्हणून बाबा आमचा परत मागं वळून बघत होता काय नक्की. तर या साईडला मित्रांनो खूप जागा विकण्यासाठी आलेली आहे. तर ज्याला जागा घ्यायची असेल तर त्यांनी नक्की इथे येऊन विजिट करा. जाताना एकही कपल आम्हाला दिसलं नाही, पण नशिबात आम्हाला एक जाताना एक कपल दिसला, ते पण व्हिडिओ शूट करत होते. त्यांना बघून मग आमचा बाबाने जरा गाडी जोरात घेतली, कारण आम्ही व्हिडिओ काढायला एक्साइट झालो होतो खूप. तर चला एकदा परत एकदा आम्ही आमचा चेहरा दाखवतो. बघा आम्ही कसं गप्पा मारत गुलू गुलू करत आमची बारकी माझ्यासोबत भांडत होती आणि आम्ही चाललो होतो. अजून पुढे गेल्याच्या नंतर ना हा रोड बघा, आमचा हा बादशाह रोड पार करत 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 कसा वसा आम्ही पोहोचलो त्या तळ्याच्या अलीकडे. खूप जणांनी पण इथं व्हिडिओ शूट फोटो वगैरे काढले आजचा. जाताना आम्ही इकडे तिकडे बघत जाताना आम्हाला एका बाजूने झोपडपट्टी दिसली. आता तिथं कोण राहते कोण नाही आपल्याला काय माहिती नव्हतं, म्हणून आपण लक्ष दिलं नाही. आपण सरळ पोचलो चतुर्मुखच्या मंदिरापाशी. शेवटी चतुर्मुखच्या मंदिरापाशी पोचलो. तर आमच्या बाबांनी लगेच गाडी साईडला घेतली. साईडला घेऊन आम्ही गाडी लावली. मग आम्ही पटपट कसं उतरलो. परत एकदा मग मी या दोघांकडे कॅमेरा फिरवला, बघत होतो एक साईड झालेत का नाही. तर चला मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये आम्ही चप्पल वगैरे काढून आतमध्ये निघालो तर आम्हाला बारके कुत्र्याची पिल्ले दिसली. आमची बारकी पण आमच्यासोबत चालली होती हळूहळू हसत हसत. तर बघा, हा दीपक पण आमचा कसा हसतोय. ते बघा चतुर्मुखचं मंदिर. इकडे तिकडे कॅमेरा फिरत होता ना, मग मी दीपककडे कॅमेरा फिरवला. आमच्या दीपकने डायरेक्ट कॉलर टाईटचा इशारा केला. आमच्या बारकीकडे पण फिरवला. तर आम्ही चाललो आतमध्ये मंदिरामध्ये पाया पडायला. तर मी माझ्या बारकीचा हात धरला आणि आम्ही गेलो पाया पडायला आतमध्ये. तर मी जाता आता देवळातला घंटा वाजवला. आमच्या बारकीच्या हाईट असल्यामुळं ती हसत हसत कसं बसा घंटा वाजवला. मग आम्ही पण इथे येऊन पाया पडले. आतमध्ये गेल्यावर एक डोगेश मस्तपैकी विश्रांती करत होता. इकडे तिकडे खर्च होण्यापेक्षा 2-3 रुपये असतील तर नक्कीच ह्या दानपेटीमध्ये टाका. बाबा लगेच पाया पडून आमचा व्हिडिओ शूट करायला लागला. आम्ही पण मस्त देवाच्या पाय वगैरे पडलो. दीपक पण व्हिडिओ शूट असा करत होता तर जरा चांगलं वाटत होतं. बघा व्हिडिओ शूट कसा केला आहे त्याने. पाठीमागं पण आम्ही पाया पडायला गेलो, पण आमचा दीपक म्हणला इकडूनच जाऊ, पण ह्या साईडून रस्ता बंद होता म्हणून आम्ही परत रिवर्स फिरलो. फिरल्यानंतर आम्ही देवळात ठेवलेलं ते पांढरं कपाळाला लावलं. दीपकला म्हणलं मला पण लाव. आमच्या दीपकने लगेच मला पण मस्तपैकी टिक्का लावला. मी पण कॅमेऱ्यात बघून बघितलं कसा दिसतोय कसा नाही. टिक्का चांगला लागला होता. तर मी हसत हसत बाहेर निघालो दीपकची मजा घेत. दीपक बघा कसा पुढं पुढं चालला होता. हे बघा मित्रांनो, हे मंदिर. तर आम्ही जाता आता आमची बारकी म्हणली बघा तिकडे एक मांजर आहे, मांजर बघा. तर आम्ही ती मांजर बघितली, पण आम्हाला ती काय हालचाल डुलचाल करताना दिसत नव्हती. बघितलं तर असं वाटत होतं हा बोका आहे. तर बघा मित्रांनो, आमच्या दोघांची जोडी कशी आहे. चांगली वाटत असेल तर नक्कीच लाईक करा. चला तर म्हणलं इथं व्हिडिओ काढायला घेऊ. तर सगळेजण व्हिडिओ काढत होते. हा पण भाऊ व्हिडिओ काढत होता. आमचा दीपक म्हणजेच बाबा, तो पण व्हिडिओ कॅमेरा घेऊन बघत होता अँगल, व्हिडिओ कसे येतात कसे नाही. आमची बारकीने डोळ्यात काही गेलं म्हणून डोळ्यात बोट घालून ते काढलं बाजूला. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ शूट करूया. लगेच आमच्या बारकीने इथलं एक हारातला एक फूल आणला आणि मला म्हणली बघा हो हे फूल किती छान आहे. व्हिडिओ काढायला आमचा दीपक रेडी झाला होता. अँगल बघत होतो आम्ही कसा बरोबर येतो कसा नाही. आमची बारकी बघा मी दिला बारकीकडं फोन. आमच्या बारकीने पण व्हिडिओ काढता येत नाही तरी कसं कसं पकडला फोन आणि तिने व्हिडिओ शूट करताना आमचा व्हिडिओ काढला. बघा, आमचं शूट चालू आहे बारकीचं पण. हे बघा, इथे कपल. बघा, इथं फोटोशूट चालू आहे. हे बघा, जाताना आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केल्याच्यानंतर आम्हाला जाता येता एक कुत्र्याचं पिल्लू भेटलं. तर मी त्याला कसं कसं डवचत होतो, पण तो मस्तपैकी झोपला होता. मग जाताना आम्ही बाहेर बघितलं, मग अजून एक कुत्रं अशी फिरत होती. नंतर आम्हाला एक छोटीशी गाय भेटली, वासरू. त्याला पण मी हात फिरवला, त्याला चांगलं वाटेल म्हणून. मी हात फिरवल्याच्या नंतर तो पण म्हणत होता, अजून हात फिरव, अजून हात फिरव. दीपक बघा, आमची बारकी बघा कसं करतोय हा वासरू. दीपक म्हणला की अजून एक पुढे एक जागा आहे व्हिडिओ काढायला, म्हणून आम्ही निघालो तिकडं. दीपकने आमची लगेच गाडी काढली. आम्ही लगेच गाडीवरती बसलो. हे बसल्यावर लगेच बारकीला पण लगेच बसायला लावलो. मग आम्ही निघालो दुसऱ्या जागेवरती व्हिडिओ काढायला. बघा, हे हिरवंगार खूप भारी वाटत होतं इकडे आल्याच्या नंतरनं. आणि व्हिडिओ काढायचा होता म्हणून तो खूप एक्सायटेड झालो होतो. बघा मित्रांनो, इथून जर गाडी जाताना जरा सावकाश चालवत जावा, कारण गाडी इथून पोरं खूप जण पळवतात, व्हिडिओ वगैरे काढतात, तर त्याने काळजी घ्या. बघा, इथं व्हिडिओ शूटसाठी पोरं खूप जण आली होती. समोरच आम्हाला फोटो व्हिडिओ काढायचे होते म्हणून आम्ही गाडी लावली आणि उतरलो व्हिडिओ काढायला. पुढं जातच एक छोटीशी दरी दिसली. बारकीला बोलवलं, भावाला पण बोलवलं, त्यांना पण दाखवलं बघा म्हणून. बारकी तर खूप घाबरत होती म्हणून तिला अलीकडेच थांबवलं. मग बारकीला घेऊन आम्ही गेलो पुढं. बघा, बारकी कशी हळूहळू हळूहळू येते, डप्पाक. मग मी त्याला चालताना बोललो की इथं सांभाळून चालत जा. मग ती हसत होती. बघा आमची बारकी परत. बघा कशी चढते आमची बारकी. मग पुढे गेल्यावर आमचा बाबा तर मोठ्या मोठ्या ढांगत पुढे गेला.
आमचा दिप्या आमच्या पुढे निघून निघून फोटो काढायला बघा चाललाय.
आम्ही पण हळूहळू हळू चाललो होतो. दीपकला पण खूप व्हिडिओ काढायची आवड असल्यामुळे मित्रांनो, त्याला पण थोडाफार सपोर्ट करा. जाताना जरा आमच्याकडे कॅमेरा फिरवला आणि बारकीला एकच इशारा केला, म्हणलं आपण आता डायरेक्ट ट्रेंडिंगला येणार आहे. बारकी दमली होती म्हणून बारकी कशी बशी हळूहळू चालत होती, कारण आम्ही लय वेळ वरती चढत आलो. वरती आल्याच्या नंतर इकडे तिकडे कॅमेरा फिरवत आमच्या बारकीला वर घेतला, इकडे तिकडे जरा दाखवलं बारकीला. का बारकी इकडं कधी आली नव्हती, फर्स्ट टाईमच ती इकडं आली होती. तर मी इकडे तिला इकडं दाखवलं. हे बघा मित्रांनो, इथे एक कपल बसलेलं आहे. असंच तुम्ही पण कुठेतरी बसत जावा. बाबा म्हणला माझे व्हिडिओ काढ म्हणून बाबा पहिला व्हिडिओ सेव्ह केलेला बघत होता की मी कुठली व्हिडिओ काढू. आमची बारकी उन्हात बसून बसून कंटाळली होती, तिला ऊन लागत होतं म्हणून ती माझ्याकडे बघून बोलत होती. आम्ही तिकडून निघाल्याच्यानंतर बारकीला घेऊन मी खाली येताना बाबाने व्हिडिओ काढला, बाबाकडे एक इशारा दिला. मग आम्ही निघालो परत घरी निघायला. तर आम्ही परत इथून आमचा व्हिडिओ फोटोशूट झाला आहे, तर आम्ही निघालो. पण जाता जाता आम्हाला खूप थंडी वाजत होती, कारण आमचा रायडर गाडी जरा फास्ट चालवत होता. तर बघा मित्रांनो, आपण निघालो आता डायरेक्ट घरी. मी गाणं म्हणत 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 पुढं चाललोच होतो. तर आम्हाला जाताना एक मोठासा बकऱ्यांचा झुंड दिसला.
ते पण त्यांचं शामिल.
तुम्हाला तर माहिती मी कसे येडे चाले करत असतो, हवंच तर बघितलंच असाल. हे बघा मेंढी आमच्या बारकी बघत होती त्यांच्याकडं. जाताना मग टेम्पो आडवा घातला म्हणून हे काकांनी जरा त्याला शिव्या घातल्या. मग आम्ही निघालो डायरेक्ट पुढं. बाबा कटबीट मारून कसा बसा त्या बाबाच्या पुढं घालत होता, पण तो बाबा पुढं निघून गेला आणि आमचा बाबा मागं राहिला. आम्ही डायरेक्ट जिथून आलो होतो तिथूनच आम्ही रिटर्न चाललो होतो. जाताना परत एकदा तुम्हाला या रोडचं काम दाखवतो बघा. एकदम प्रामाणिकपणे हा रोडचं काम चालू आहे इथं. तर हा रोड बांधल्यामुळं लोकांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे. मग आम्ही डायरेक्ट पोचलो घाटातल्या पहिल्या उताराला. आम्ही तिथून गाडी हळू नेत होतो. तर इथं फास्ट केल्यामुळं फास्ट वाटत होता, पण आमचा बाबा गाडी हळूच चालवत होता. तर हा कट मारून आम्हाला पण निघून गेला, पण आमचा बादशाह मागं राहिला. तर जाताना आम्हाला एक अशी मोठीशी बघितलं असाल तर तुम्ही, या गाडीचं नाव मला माहिती नाही, ती गाडी आपण पण नक्की एकदा घेऊ, म्हणजे असंच मस्करीमध्ये बोलतोय. तर जाताना आम्हाला एक कुत्रं कोणाच्या मागं लागलं होतं, कोणाचं कुत्रं होतं ते माहिती नव्हतं आम्हाला, पण ते कुत्रं खरंच त्याच्या मागं लागत होता. मग आम्ही डायरेक्ट येवलेवाडीच्या कमानीपाशी पोचलो. म्हणलं आता डायरेक्ट घरी जावं. मग आम्ही जाता जाता येवलेवाडीतला बाजार बघत बघत गेलो. इथं मित्रांनो बाजार खूप जागी भरतो येवलेवाडीमध्ये. बघा इथली पब्लिक, अशा टायमिंगला इथं गर्दी असते. रविवारी तर खूप गर्दी असते मित्रांनो.
आम्ही डायरेक्ट घराखाली गाडी घातली आणि गाडी इथंच आम्ही बंद करून टाकली. तर मित्रांनो, आमचा ब्लॉग इथंच संपलेला आहे. तर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.